श्री स्वामी समर्थ माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून मी माझ्या सगळ्या मैत्रिणींचे खूप स्वागत करते आज आपण उद्योगाच्या माध्यमातून जो अगदी छोट्या इन्व्हेस्टमेंटमध्ये अगदी सोपा असा बिझनेस देत होतो आपण महिलांना तर त्याची आज आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत तर आपण काय आहे की तीन हजार रुपये भरून जेव्हा तुम्ही माऊलिक गृह उद्योगाला जॉईन होत आहे तर त्याच्यानंतर तुम्हाला एक किलो कॉटन आणि त्या कॉटनच्या वाती तयार केल्यावर तुम्हाला पॅकिंग की जे सगळ्यांचे आवडतं काम आहे पॅकिंगचं त्या पॅकिंगसाठी पण तुम्हाला आमच्याकडून कॅरीबॅग आणि स्टिकर पाठवले जाणार आहेत जेव्हा तुम्ही त्या वाती तयार करतात त्या वाती तयार करण्या हाताने वाती तयार करण्यासाठी तुम्हाला साधारण दोन दिवस तरी लागतात दोन ते तीन दिवस तरी लागतात ते वाती तयार केल्यानंतर तुम्ही त्या पॅकिंग करायची आहे आणि पॅकिंग केल्यावर त्या तुम्ही आम्हाला पोस्टाने पोस्ट कुरिअरनी पाठवायचे आहेत ते जेव्हा तुम्ही पाठवतात कुरिअर कुरिअरच्या तेव्हा नंतर तुम्हाला जे आम्ही पेमेंट करतो ते पेमेंट कशा स्वरूपात असतं की जे समजा अडीचशे रुपये जे तुम्ही वाती करतायत त्याचे समजा अडीचशे रुपये किलो प्रमाणे आ, पेमेंट असतो त्याच्यात जे तुम्ही पॅकिंग करतायत त्या पॅकिंगचे तुम्हाला पन्नास रुपये के के जीप्रमाणे पैसे मिळतात की झाले तीनशे रुपये आणि त्याच्या व्यतिरिक्त जे तुम्हाला पार्सल करायला पन्नास रुपये लागत आहेत समजा पोस्टांनी तुमचे पंचेचाळीस ते पन्नास रुपये घेतात पार्सल पाठवण्याचे तर ते पण ते पण त्याच्यातच ॲड केले जातात असे सर सगळे मिळून तुम्हाला साडेतीनशे रुपये किलोप्रमाणे पैसे पेमेंट आम्ही तुम्हाला देतो आणि जेव्हा आमच्याकडून आम्ही माल पाठवत असतो तर तो त्या मालाचे पैसे आम्ही देतो तो इकडून त्यामुळे तुम्हाला एकदा का जेव्हा तुम्ही तीन हजार रुपये भरून आम्हाला या माऊली गृह उद्योगाला ॲड होतात तेव्हा त्यानंतर तुम्हाला एकही रुपये खर्च करायचा नाही आहे पूर्ण पैसे फक्त तुम्हाला काम करायचं चा, चांगल्या पद्धतीत उत्कृष्ट पद्धतीत काम करायचं आहे असं पॅकिंग करून पाठवायचे हे बघा हे फुल पॅकिंग आहे याचं पण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही छान प्रकारे ट्रेनिंग वगैरे देऊ की कसं बनवायचं वगैरे पॅकिंग कसं करायचं आहे हे असं पॅकिंग करायचं हे बघा हाताने तयार केलेल्या बाती आहेत अशा या झाल्या फुलवाती ह्या झाल्या समयवाती तर आणि वस्त्रमाळ आहे आता हे काम कसं करायचं आहे तुम्हाला तुमच्या चॉईसवर आहे जे तुम्हाला अगदी उत्कृष्ट पद्धतीने आहे समजा समय ज्यांना समयवाती छान आहेत त्यांनी समयवाती करायचे आहेत ज्यांना फुलवाती छान जमताय त्यांनी फुलवाती करायचे आणि ज्यांना वस्त्रमाळ छान आहे तर त्यांनी वस्त्रमाळ करून पाठवायचे आहेत असं ते तिन्ही याच्यातून तुम्हाला जे अगदी छान पद्धतीत जमतं ते तुम्ही आम्हाला करून पॅकिंग करून चांगल्या पद्धतीत काम आहे अगदी जेवढं तुम्ही उत्कृष्ट काम तेवढं तुम्हाला जास्तीत जास्त माझं तुम्हाला सपोर्ट राहणार आहे आणि हे जे तीन हजार रुपये भरून काम आहे ना तर ते फक्त तुम्हाला म्हणजे ते सहा महिन्यासाठी तुम्हाला काम मिळणार आहे याच्या व्यतिरिक्त आता तुम्ही हे जे हे ला झालं ऑफलाईन काम वाती हाताने वाती तयार करणं पॅकिंग करणं आम्हाला पाठवणं हे झालं ऑफलाईन काम आता याच्यातच तुम्हाला ऑनलाईन काम पण मिळणार आहे ऑनलाईन कामाचा अर्थ काय एक साइड बिझनेस तुम्हाला आणखी मिळणार आहे त्याच्यातच एका गृह उद्योगात दोन गृह तुम्हाला आमच्याकडून दिले जाणार आहेत माऊली गृह तर ऑनलाईन गृह ऑनलाईन गृह अर्थ काय येतो की जे आपला माऊली गृह ग्रुप आहे त्याच्यामध्ये मी वेळोवेळी तुम्हाला त्याच्यामध्ये हे आपल्या गृहउद्योगाविषयी माहिती टाकत असते पुन्हा आपले जे कस्टमर आहेत त्यांचे फीडबॅक वगैरे त्याच्यात टाकत असतो आपण तेच तुम्ही तुम्ही इतर ग्रुपला इतर म्हणजे तुमचं इंस्टाग्राम असो फेसबुक असो किंवा इतर व्हॉट्सअप ग्रुप किंवा आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी अशा माध्यमातून तुम्ही इतर महिलांपर्यंत जर हे काम नेऊन पोहोचवलं आणि त्या महिलाही आपल्या याच्यात तुमच्या थ्रू जर जॉईन झाल्या तर त्याचाही बेनिफिट तुम्हाला पर हेड दोनशे रुपये असे मिळणारच आहेत म्हणजे तुम्ही सहा या सहा महिन्यात तीन हजार रुपये जे भरत तुम्ही सहा महिन्यासाठी तर त्या तीन महिन्यात तुम्हाला महिन्याला तुम्ही समजा आठ आठ ते दहा किलो जरी माल केला तरी तुमचे चार ते पाच हजार आणि महिला जरी दोन तीन जॉईन केलं तरी तुमचे महिन्याला चार ते पाच हजार रुपये कुठे जात नाहीत त्यामुळे तुम्ही घरी बसून अगदी तुम्हाला विकायचं टेन्शन नाही आहे काहीच नाही अगदी मस्त फक्त छान वाती तयार करायच्या पॅकिंग करायच्या आणि आम्हाला पाठवायच्या आणि महिला जॉईन करायच्या बस बसल्या बसल्या तुम्हाला इन्कम कमवाय कमवायचे चा, अगदी चांगल्या पद्धतीत छान काम करा हे एका सुवर्णसंधी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो जेवढं जास्तीत जास्त छान महिला काम करतील त्यांचाही आम्ही हे घेणार त्यांनाही आम्ही आपल्या म्हणजे महिला दिनाच्या दिवशी त्यांचाही सत्कार करणार आहोतच आता लवकरच आपला महिला दिन पण दिन पण येईल त्याच्यात पण आम्ही त्यांना उत्कृष्ट म्हणजे ज्या उत्कृष्ट पद्धतीने महिला काम करत आहेत आणि भरपूर महिला अशा आहेत आपल्या या माऊली गृह उद्योगाच्या मध्ये पण आज माऊली गृह उद्योग हे प्रत्येक जिल्हा जिल्ह्यात पोहोचलेले आहेत प्रत्येक जिल्ह्यातून जिल्ह्यातून ग्रामीण भागातून महिला आपल्यासोबत काम करत आहेत आपल्या गृह उद्योगात काम आहेत आणि चांगल्या पद्धतीत काम करतात त्यांना वेळेवर मालही मिळतोय त्यांना वेळेवर पेमेंटही दिला जात आहे त्यामुळे महिलांचा आत्मविश्वास वाढतोय आणि महिला एकमेकींना सांगून इतर महिलांपर्यंतही काम काम नेऊन पोहोचून म्हणजे त्यांच्या त्यांच्याकडून दो ऑनलाईनही काम ऑफलाईनही काम आहे आणि ऑनलाईनही काम आहे त्यामुळे महिला एकदम खुश आहेत ह्या पद्ध ह्या पद्धतीत मौलिक मौलिक गृह उद्योग तुम्हाला काम देते देत आहे तर अशा पद्धतीत तुम्ही तुम्ही मौलिक गृह उद्योगाला जॉईन व्हा मी खाली लिंक देणारेच तर आपल्या याच्यामध्ये आपल्या ग्रुपचे जे मौलिक गृह उद्योग ग्रुप आहे की ज्याच्यात वेळोवेळी आपण माहिती या गृह उद्योगाची माहिती टाकतो तर त्याची लिंक लिंक देणारे त्या ग्रुप गृह उद्योगाच्या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन व्हा गृहउद्योगात जॉईन व्हा आणि घरून बसून छान पे छान पेमेंट कमवा आणि एक महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिलेली हाच माऊली गृहउद्योगाचा ध्यास धन्यवाद